उडीद डाळीचे पापड करताना विकतचा मसाला आणण्याची गरज नाही, तो मसाला मी तुम्हाला घरीच कसा तयार करायचा ते सांगणार आहे. त्याचबरोबर एक किलोमध्ये किती पापड तयार होणार आहे हे देखील मी तुम्हाला या रेसिपीमध्ये शेवटी सांगणार आहे. सर्व पापड एकसारख्या आकाराचे आपले बनवून तयार झाले आहे. त्याचबरोबर पापड अजिबातही न चिरता, त्याचबरोबर साहित्य प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा पापड हा तळल्यानंतर अतिशय पांढरा शुभ्र असा होणार आहे. त्याचबरोबर चवीला अतिशय छान असा होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही हा पापड तळल्यानंतर तुम्ही पाहू शकाल अगदी पांढरा शुभ्र असा झालेला आहे. छान असा कुरकुरीत व्हावा यासाठी पापड खार किती वापरावा हे देखील तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण परफेक्ट प्रमाण घेऊन एक किलोच्या प्रमाणामध्ये उडीद डाळीचे पापड तयार करत आहोत. त्यासाठी मी ही अडीचशे ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे, तर एक किलो एवढी उडीद डाळ घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. त्यानंतर उडीद डाळ मी पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता मूग डाळ आणि उडीद डाळीमध्ये खूप सारी डस्ट असते, त्यासाठी आपल्याला उडीद डाळ आणि मूग डाळ चाळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामधील सर्व डस्ट आपल्याला काढून टाकायची आहे. चाळून खूप सारी डस्ट निघून जाते, त्यामुळे आपण अगोदर चाळणीने ती छान अशी चाळून घेणार आहोत. साधारणतः सात ते आठ मिनिटं आपण थोडी थोडी करून चाळून घेत आहोत. त्यानंतर चाळल्यानंतर दोनदा आपण स्वच्छ नॅपकिनने ती पुसून देखील घेणार आहोत, कारण उडीद डाळीमध्ये खूप सारी डस्ट असते. मुगाच्या डाळीमध्ये डस्ट जास्त प्रमाणात नसते, त्यामुळे तुम्ही ती एकदा पुसली तरीही चालणार आहे. परंतु उडीद डाळीमध्ये हे पहा खूप सारी डस्ट आहे, ती आपण चाळणीने काढून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा दोनदा नॅपकिनने आपल्याला छान अशी ती स्वच्छ पुसून काढायची आहे. हे पहा थोडी थोडी करून मी ही नॅपकिनने व्यवस्थित अशी पुसून घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये शिल्लक राहिलेली सर्व डस्ट निघून जाईल. हे पहा दोनदा करून नॅपकिनने स्वच्छ मी ही डाळ व्यवस्थित पुसून घेतलेली आहे, त्यामधील सर्व डस्ट काढून टाकलेली आहे. त्यानंतर आपण मूग डाळ मिक्स करणार आहोत आणि ही डाळ मिक्स केल्यानंतर आपण गिरणीमधून छान अशी बारीक ही दळून आणणार आहोत. याचं पीठ छान असं बारीक दळून आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल एवढं सारं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पीठ हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण यातील काही थोडंसं पीठ जे आहे ते पापडांना लावण्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. हे पहा साधारणतः अर्धा डबा एवढं पीठ मी बाजूला काढलेलं आहे. तोपर्यंत आपण मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी पापड खार घेतलेला आहे, मीठ, मिरे आणि त्यात जिरे देखील टाकलेले आहे. त्यानंतर हिंग घेतलेला आहे. त्यानंतर मिरे आणि जिरे छान असे कुटून घेतलेले आहे मी.
ते एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. एक कप पाणी छान असं गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण हा सर्व मसाला या ठिकाणी टाकलेला आहे. साधारणतः मिरे तीस ते चाळीस ग्रॅम घेतलेले होते, जिरे एक चमचा घेतलेला आहे, हिंग एक चमचा घेतलेला आहे, त्यानंतर मीठ अगदी लहान साईजचे अडीच चमचे घेतलेले आहे. त्यानंतर पापडखार आपल्याला दोनच चमचे घ्यायचा आहे. पापडखार जास्त झाला की तुमचे पापड हे तळल्यानंतर लाल होतात, त्यामुळे पापडखार हा कमी वापरायचा आहे. आता आपण हा मसाला पूर्णपणे एक तासासाठी भिजत ठेवलेला होता. एक तासामध्ये मिरे आणि त्यामध्ये जे जिरे टाकले होते छान असे सॉफ्ट झालेले आहे. एक तास थंड करून घेतल्यानंतर आपण या पिठामध्ये हा मसाला टाकून छान असं पीठ मळून घेणार आहोत. अगदी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. या ठिकाणी कमीत कमी पाण्याचा वापर करा, अगदी जास्तीत जास्त घट्टसर ही कणिक तुम्हाला मळून घ्यायची आहे. मळल्यानंतर हलकासा तेलाचा हात लावून ती कॅरीबॅगमध्ये ठेवली होती. साधारणतः पाच ते सहा तासासाठी मी ही कणिक अशीच ठेवलेली होती. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर कमीत कमी दोन ते अडीच तास ठेवली तरीही चालणार आहे. त्यानंतर चार ते पाच तास झालेले आहे, कणिक व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता आपण ती व्यवस्थित अशी कुटून घेणार आहोत. जेवढी तुम्ही ही कणिक व्यवस्थित अशी कुटून घेशाल तेवढा तुमचा पापड हा चवीला छान लागतो. या ठिकाणी मी तुम्ही बत्त्याच्या सहाय्याने देखील, मुसळच्या सहाय्याने देखील हे पीठ कुटून घेऊ शकता, परंतु मी वरवंट्याच्या सहाय्याने छान असं हे पीठ कुटून घेत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल खूप घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, जेणेकरून हा पापड लाटताना पोलपाटला चिटकत नाही आणि जास्तीत जास्त पातळ असा लाटता येतो. त्यासाठी अगदी घट्टसर अशी ही कणिक मळली होती. आता या ठिकाणी चार भागामध्ये ही कणिक डिव्हाइड करणार आहे, तीन ते चार भागामध्ये, आणि व्यवस्थित अशी ही कणिक कुटून घेणार आहे, जेणेकरून छोट्या छोट्या पोशांमध्ये जेव्हा आपण कुटतो त्यावेळेस ते पीठ अगदी छान असं कुटले जातं. त्यानंतर त्याचे छान असा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा अगदी छोट्या छोट्या पोशांमध्ये मी हे पीठ कुटून घेत आहे. त्यानंतर त्याचे मी छान असे रोल करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे उंडे जे बॉल्स आहे पापड लाटण्यासाठी ते एकसारख्या आकाराचे करता यावे यासाठी मी रोल करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकसारख्या आकाराचे रोल केले की सर्व पापड आपले एकसारख्या आकाराचे तयार होतात. त्यामुळे मी अशा पद्धतीने रोल करून ते कॅरीबॅगमध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तसेच ठेवणार आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपण एकसारख्या आकारावर हे व्यवस्थित कट करून घेणार आहोत. जास्त मोठा नाही किंवा जास्त लहान नाही, मध्यम आकाराचे आपण हे पापड लाटणार आहोत. त्यासाठी एवढ्या पद्धतीचं पीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला दोन रोलचे मी एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे, तेवढे पापड मी लाटणार आहे. त्यानंतर पुन्हा दोन रोल कट करून घेणार आहे. साधारणतः दोन रोलमध्ये.
की आपले पासष्ट पापड झालेले आहे. पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान आपले पापड झालेले आहे. त्यानंतर राहिलेल्या दोन रोलमध्ये देखील आपले साठ पापडच्या दरम्यान एवढे रोल उंडे तयार होणार आहे. म्हणजे जवळजवळ आपले एकशे वीसच्या दरम्यान एवढे पापड यामध्ये लाटून होणार आहे. तर हे पहा, सुरुवातीलाच आपल्याला कोरडं पीठ लावायचं आहे, नंतर याला आपल्याला कोरडं पीठ न लावता पापड मोठा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पापड लाटण्यासाठी हे जे रेषाचं लाटणं आहे अशाच पद्धतीचं वापरायचं आहे, जेणेकरून पापड हा व्यवस्थित असा लाटला जातो. हे पहा, अगदी पातळ असा आणि दोन्हीही बाजूने एकसारखं लाटत तुम्हाला पापड तयार करून घ्यायचा आहे. तो पापड तयार झाल्यानंतर तुम्हाला सुती कापडावर व्यवस्थित असा तो पापड सुकवण्यासाठी ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी आणखीन तुम्हाला एक पापड लाटून दाखवते. अशा पद्धतीने मी सर्व पापड लाटून घेणार आहे. लाटल्यानंतर मी तुम्हाला ते किती झाले की कसे ठेवलेले आहे हे दाखवणारच आहे. हे पहा, अशा पद्धतीने सुती कापडाखाली मी व्यवस्थित असे हे पापड पसरवून ठेवलेले आहे. त्याचबरोबर हे पापड आकाराने आहे तसेच राहावे यासाठी मी वरून एक सुती कापड अंथरून फॅन चालू करून ठेवलेला होता आणि अशा पद्धतीने आपले साधारणतः एकशे बावीस एवढे पापड बनवून तयार झाले आहेत. छान असे फॅनच्या हवेमध्ये आपण तीन ते चार तास सुकवल्यानंतर आपण कडकडीत तेलामध्ये तुम्हाला हा एक पापड तळून दाखवते. या ठिकाणी तेल गरम झाल्यानंतर मी गॅस पूर्णपणे लो केलेला आहे आणि लो फ्लेमवर छान असा आपण पापड तळल्यानंतर पांढरा शुभ्र असा हा पापड तळून होतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील चारही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.